श्री मल्हारी म्हाळसाकांत देवताभ्यो नमः.
आजच आजच.
कालभ्यं पुष्पाणि समर्पयामि. एक फुल घ्या, हळद कुंकू अष्टगंध अक्षतेमध्ये बुडवा. हळद कुंकू अष्टगंध आणि अक्षतेत बुडवा. आप्पांच्या आपल्या कलशाच्या बुडाला अर्पण करा. शिकल सद्गुरू देवता नमः. सकल पूजा गंधाक्ष पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थना नमस्कारानि समर्पयामि. एक फुल घ्या दोघांनी पण. आप्पा तुम्ही एक फुल घ्या, तुम्ही एक. अष्टगंधामध्ये बुडवा. तो विडा जो ठेवलेला आहे त्या विड्यावरती अर्पण करून टाका. श्री मल्हारी म्हाळसाकांत देवताभ्यो नमः. मुखवासदेवबोलं तांबूलं समर्पयामि.
काय बंद.
तळी तळी भरायची त्याला.
बरं हा.
ते तळी भरून झालं की ते असं हे नाही का उचलून ते
देव हा. अच्छा, मग ते कधी भंडारा उद्या कधी?
भंडारा नाही करू देणार, तिकडे खोबरं टाकतात फुलं.
ते किती वेळ आहे?
व्यवस्थित
सगळ्यांचे शॉर्टकट मस्त.
10 फुलं घेऊन ये की, 10 फुलं घेऊन ये.
चार पाच छोटं छोटं कट घेतले प्लॅनिंग चार्ज हे सगळं घेतलं.
घेतलं की.
मी 5 घेतलं. तोच घेतला की छोटे छोटे कट दोन चार कट घे.
उद्या 25.
ते पोरांचं छोटे छोटे घे ना. पुन्हा ते कार्यक्रम संपला काय घेणार दोघा दोघांचे घे. प्लॅनिंग नको घेऊ रे. हे झूम इन घे, झूम आउट घे. दोघांची झूम घे, दोघांच्या आउट घे. कळलं का? मग तुला कट लावता येईल. चार्ज घे रे, चार्ज घे. घे की चार्ज. चार्ज जा, चार्ज जा की नुसता चार्ज जा.
घेतली का सगळ्यांनी?
चार्ज जावा कशी ते तू हे करतो म्हणजे पहिले तुझ्या आवाज स्प्राईट काय 2
स्वतःची मुलं बसलेत तरी जोडणे ना. ओम त्र्यंबकं
आता तुम्हीच म्हणताय की.
तासाचा मला हसावा आला.
ओम नमः शिवाय. शिव देवता ध्यानाच्या नमस्काराने समर्पयामि.
अजून देखील असा नुसता बस. ओके.
नमस्तु देवता परिपूर्णमस्तु, शुक्ल देवता परिपूर्णमस्तु. सगळ्यांनी त्या कळशाच्या बुडाला
आगीचा घे, आगीचा घे. छोटं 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 घे घे घे.
ताट मागं द्या म्हणून.
जरा पुढे घे.
हा, प्रत्येक ताट उचलताना ड्युटी नाचायची. सगळ्यांनी हात लावा त्याला.
हात लावा सगळे.
मग सगळ्यांनी काय करायचं, 5 वेळा वरती उचलायची, फक्त बाकीच्यांनी हात लावायचा.
हां.
तुम्ही जी मुलं आहेत त्यांनी हात लावायचा. आणि वरती उचलल्यानंतर तुम्ही जे जोड आहात त्यांनी काय करायची, ती डोक्याला
घे की.
ओके.
लावायची. असं किती वेळा करायची?
घे असं फिरव
5 वेळा. मी हा
फिरव. फिरव.
ते हात बाजूला काढा.
सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार हर हर महादेव. चिंतामणी मोरया, भैरवाचा चांदोबा, अडभंग नगरा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोरा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मल्हार माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करे, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा, कौट लागो शिखरा, खंडेरायाचा गडका, भंडाऱ्याचा घोडका. बोल सदानंदाचा येळकोट येळकोट, सदानंदाचा येळकोट येळकोट. श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय.
हे कुठलं फिल्टर टाकलं भूतागत दिसतं. कुठलं फिल्टर टाकलं, काय केलं
डोक्यावरती
डोक्यावर घ्या.
ते? बघ की कसं दिसतंय.
तुम्ही सगळ्यांनी काय करा, एक फूल, एक खोबरं आणि त्यातलं भंडारा आणि तांदूळ उचलायचं हातामध्ये.
बघ की ह्यातलं फिल्टरच्या आहे.
खोबरं
फुल
अहो केलंय मी फिल्टर, मी
खाली जे भंडारा तांदूळ
खोबरण भंडारा, फुल
सांगतो काय तर केलंय, नॉर्मल घेतो.
बघ कुणाला बघा नाही.
खोबरण भंडारा सगळं घ्यायचं. द्या त्यासनी, दोन्ही घेतलेलं नाही त्यासनी द्या.
तुम्ही उठून उभा राहा, डोक्यावरती घ्या. सगळ्यांनी उठून उभं राहायचं.
नॉर्मलच आहे, नॉर्मल आहे.
उठून 5 पावलं म्हणजे कसं कळतं ना, एक पाऊल टाकलं की एक उचल, हे 2 टाकलं की 2 उचल, बरोबर आहे?
होतो. काय कसं दिसतंय.
अशी 5 पावलं पुढं जायचं आणि तो पुढं काय करायचं, ह्या दिशेला ह्या दिशेला तुमच्या मागं पुढं ते काय तुमच्या हाताचे उधळून द्यायचं.
तिथे तिथे बस वाईट वाटतं. काय केलं केलं
पाच पाऊल.
चल चल.
हा, करा सुरुवात.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. श्री खंडेराव महाराज की जय, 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 श्री खंडेराव महाराज की जय.
आता बाकीच्यांनी बाहेर जाऊ शकता. हवन केलेलं तुमचं हविर्द्रव्य गोळा केलं का? केलं. मग आता तुम्ही दर्शन घ्या आणि मार्गस्थ व्हा. आता रुद्रयाग चालू होईपर्यंत आणि मल्हारयाग चालू होईपर्यंत पिंडीवरती अभिषेक चालू होता.
गरमागरम आहे. बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ रे, इकडे बघ.
जाताना फक्त सर्वांनी एक एक चमचा तीर्थ घेऊन जावा.
लय वाईट होते, लय वाईट काय केलं यांना या
कोण आजार व्यक्ती असेल, बाटली आणली असेल तर थोडंसं 2 चमचे का होईना तीर्थ बाटलीतून घेऊन जायचं. जवळ ठेवा.
तुझ्या ह्याला ही लागते माहिती आहे का, पोटासनी लाली लागते.
खोबऱ्याचा तुकडा वगैरे जर कुणाला सापडला असेल मुलांनी टाकलेला तर तो 21 दिवस तुमच्या घरामध्ये ठेवा.
काय माहिती तुझं असं ते त्याच्याकडे ह्यो भरतो, तो जोडीदार भरतो, बरोबर आहे. तो म्हणतो बरोबर, ह्यो काय तर कांडच करतो, काय पण दे. तो गेलं
सर्वांनी सूचना लक्षात घ्यायची आहे. पारायणाला बसलेली उद्या किती वाजता यायचं आहे?
ऐक ना,
6 वाजता बरोबर पारायण चालू होणारच. कुणाची वाट बघितली जाणार नाही. जे जे 56 भोगच्या नैवेद्यामधले जे जे पदार्थ कुणी कुणी घेतलेले आहे त्यांनी उद्या येतानाच घेऊन यायचं आहे. उद्या मांडी आईचा नैवेद्य प्रसाद तुम्ही आणलेल्या जेवणातूनच जेवणार आहेत. म्हणून येताना काय घेऊन यायचंय? भजी, भाजी आणि चपाती. किती घेऊन येणार?
ते घे घे, ते घे,
माझी आणि माझ्या शेजारीपुरती एक एक.
ठीक
असं करायचं. आपल्या जेवणातून कितीतरी लोक जेवणार आहेत, त्यामुळे येताना 3 ते 4 चपात्या, 5 चपात्या, शेवटी तुमच्या इच्छेनुसार.
ठीक आहे, घे घे. थांबा, इकडे ये, पुढे ये,
पण तेवढ्या चपात्या इथं घेऊन यायच्या की आपल्या त्या मांडी आईतून कमीत कमी 3 ते 2 लोक तरी जेवली पाहिजे.
इकडे ये, पुढे ये. हा घे.
आलं का लक्षात सर्वांच्या?
तुमच्या हा हा द्या.
तर अशा पद्धतीने घेऊन या. श्री स्वामी समर्थ.
तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. एक मिनिट, एक मिनिट, तिकडे बघा, तिकडे बघून करा. हो हा हा, तसं करा की ते.
आलो तुम्ही.
आता 15 जणांची ड्युटी दाखवली नाही, ते फक्त एडिट करा, ते त्यात घेऊ नका.
नाही
ते घ्यायचं नसतं
नाही नाही, हा
हे लाईव्ह आलं नाही पाहिजे.
बरं बरं बरं,
तिथं ड्युटी वाजवली की ड्युटी महाराजांना
नाही नाही नाही,
नाही
ओके.
जय मल्हार.
ते घेतलंच नाही ना. मध्ये आला असं तर आला. कोण आहे ते एवढं ह्याच्यात फक्त ना लोक बघत असतात. म्हणजे आपला नाही, म्हणजे इतका स्टँडर्ड आहे, 10 कॅमेरा लावले. आपला लाईव्ह म्हणजे असं नुसता लाईव्ह नावाला लाईव्ह आहे.
नाही का? सर ते आपण काय केलं आता मल्हारी
काय बरं त्याला
काय म्हणते त्याला?
त्यांनाच विचारलं तर बरं पडेल ना.
काय म्हणते ते एवढंच मला माहिती बाकी काय.
त्या विचार म्हणलं काय?
ते आता आपण केलं त्याला काय म्हणते? ते आता आपण केलं त्याला काय म्हणते? मल्हारी यागाचं काय आहे विषय?
अरे ते नाही का आपण 5 दिवसानं करतो ते, ए 5 दिवसानं करतो ते नाही का?
ते काय ते आणि ते यागाचं काय शेवटचं आहे का? मल्हारी यागच होतं की हो. ती आता की शेवटला काय केलं त्याला काहीतरी म्हण.
5 दिवसांनी करतो ते. 5 दिवसांनी देव गोळवला, देव गोळवला.
हा, देवगड. हा, मुख्य काम तळी भरणे. देव गोळवणे किंवा तळी भरणे. तळी. अच्छा, तळी भरणे. ओके.
काय माहिती आता.
मी परत भाऊ प्रत्येकाच्या मोबाईलवर पाठवणार का?
हो, ग्रुपवर टाकतो, ग्रुपवर टाकत असतो, ग्रुपवर. हो, ग्रुपवर.
आमचा मोबाईल ग्रुपवर ग्रुपला ऍड नाही.
नाही नाही, तुम्हाला मी ते चॅनल काढून देतो, त्या चॅनलवर येते.
मेंढराकडे आमच्या मालकांच्याकडे मोबाईल असतो.
बरं, मी सांगतो तुम्हाला, नाव सांगतो त्यास. तुम्ही माझा नंबर घ्या, मला फोन करा, मी तुम्हाला सांगतो.
परत सकाळी येणार का? मी माझा फोन घरी ठेवून आले आता.
हो हो, हां, चालतो चालतो, येतो उद्या. नाही येणार मी आता, परवा डायरेक्ट.
मग आता तुमची नंबर
माझा नंबर घ्या की तुम्ही.
पण आता पेन नाही आपल्याकडं.
बरं बरं, देतो तुम्हाला, आहे ना बाहेर तुम्ही?
आहे पेन पेन द्या भाऊ जरा.
थांबा, देतो तुम्हाला, थांबा एक.
सांगा.
74 99
74 हा
99 300
30 हा
हां 422
304
422 300.
00 का
हां, 3 3 0 0
4.
422.
नाव काय?
किशोर पवार.
हो का? 74 99 300 4.
3 0 0 422.
मी आमच्या मालकांच्याच फोनवरनं फोन करते, म्हणजे मग नंबर येईल.
करा करा करा. हो हो हो. काय म्हणलं, काय केलं ते आपण थाळी भरली ना, थाळी भरली. हो. या या या, इथं बसून घ्या सर, ये सर, मध्ये बस ये.
फिरवा कॅमेरा. हो का पोरगीचं काय काय
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण जे आता मल्हारी यागमधील तळी भरण्याचा संपूर्ण व्हिडिओ पाहिला आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आपण सगळे स्वामी भक्त या आपल्या इन्स्टा पेजला, यूट्यूबला आणि फेसबुक पेजला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि पुन्हा एक महत्त्वाची सूचना, जे अक्कलकोटमध्ये शूट झालेले गाणं आहे श्री स्वामी समर्थ, हे गाणं नक्की बघा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
झालेले व्हिडिओ स्वामींचरणी समर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण बिन भेटू उद्या, बिन भेटू परवा.
आणि तू त्याला फिल्टर लावले ते किती वाईट दिसत.